नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या एकतीस डिसेंबर ची पार्टी खायला. आज काय पाता बितायच्या नादी लागायचं नाही, आज सुक्क करायचं सुक्क आणि वडायचं दहा पाठवून. बघा कढईमध्येच काम चालू आहे आपलं. हा या खायला सगळीजण.
काय कशी टपले बघ की.
हा बॅटरी धावते व मी. नाही टॉपर कुठे घेतली ग?
चला बघा मित्रांनो, लगा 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 कडेच गच भरली की र.
मग
आता र लगा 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 हळद लावली की र.
लावली की हळद मग.
आया पिवळं चटकच केलं तुला ह्यात अवघड लागत व्हायला लागले काय ना?
होय आहो, कढई बारकी पडते,
मी लगेच तुझ्या चेहऱ्यावर तुझ्या हातावर लगेच वळखलं तुला, हाय ना?
दमानं करते वा, उगं पडाय नको एखाद्या वेळेला.
हं, बघूल्यात कसं गार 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 फिरवतीच हाताला यंत्र असल्या का आता फिरव की.
याला फिरवते की मी, थांबा जरा, थांबा जरा, फिरवते मी ह्याला बी.
<laughs> हसते लय बारीक.
गार गार गारच फिरवते,
कमी होते जरा वापरून जरा कमी होते का?
पाणी सुटते जरा.
हा हा हा.
कढई बी हाय आमची वाकडी,
कढई हाय वाकडी केली जावं दिली फेकून राग राग.
आवा असतानाच वाकडी होती तिने पहिल्यापासून.
असताना थोडी
पुरा असं ताटच बसत नाही.
असू द्या भाऊजी, माझ्या लग्नातले मुडकीनं वाकडी कस तरी
असू दे, काय करायचं.
लग्न नाही तुझ्या लग्नातले म्हणून तुझ फोडणार रे.
खायला झालं मजा करून बसणार नाही. फोडायला वाकडी आहे म्हणते ग मी.
नाही रागाच्या चिठ्ठीत ताईनं आमच्या केडीवर राग काढला होता, खरंच आहे की.
ए रस्सा पण करायचा बरं का. रश्याला ठेवले ना साईडला मटण. हा रश्याला मटण साईडला ठेवलंय बघा, रस्सा करायचा आहे ना. मित्र म्हणतील मित्र म्हणतील सक्क नुसतं सुक सुकच खायला लागलं काय.
काय असं असं
काला करायला बी लागतंय की, भाकरी करून ठेवली तो काय फडक्यात गुंडळून पाय दिल पुरगी तिकडे घेऊन.
हा हा पाहिजे आणू माग सर बाई, माग सर.
अगं बाय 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 ताट गजलं.
लेकर बिकर बघा बसली तेव्हा इकडे वाड्यावर. कसं आहे आपलं नियोजन? अजून एक दोघं यायचे ती जेवायला, एकट्याला तर का खा वाटतंय काय?
हम्म
आपले मित्र असले कोणतर असलं म्हणजे आपलं बघ बरं असतंय का.
मग सगळ्यांना सकाळपासून बोलवलं तर येऊ वाटलं नाही, मग आता का करायचं, केलं आम्ही आमच्या पुरतच.
हम्म हम्म चालू आहे बघा सुख्याचा बेत.
आता जाऊन आणायला लावलं या.
हा
तर बघा आम्ही पार्टीसाठी काय आणलंय म्हणचाल हिरवारी पुरी आणि सणा दिवशी गोगरिया. तर ती बोकडाचं मटण आमचं भाऊजी म्हणलं भेळ मिसळीचं असतं. तर झालं बघा, शिजलं बघा एकदाच आपलं फराय.
हा फराय फराय केली बघा बायकोनं माझ्या. बायको माझी लय या बाबाजी तशी.
या भाऊ
आम्हाला काय येतच नाही या बावन, हाय का नाही भाऊजीवर?
तू कशाच्या ताय बोल बच्चन
हा, हा.
अग खोबरं तकडं चांग भलं
नुसती.
हा, आता परत म्हणताल का ताय मटण करून दे?
आहे.
हा परत म्हणताल का?
काय मी जिंदगीत जिंदगी अशी घालवीन पण तुला कधीच म्हणणार नाही मला मटण करून दे, कारण तुझ्यापेक्षा
हा बघा भाऊजी.
दे दे कोथमीर दे चिरून आधी.
भारी मला येतंय.
होय होय
तुझ्यापेक्षा भारी मला करता येतं.
मग आता कराय काय झालं?
तर कसं आहे आपलं मोठ्या भावाचं हातचं
कुठल्या तर ते बघतो बरं.
बस के बाया गपचिप का कारवा करते ग?
मोठ्या मोठ्या भावाचं हातचं खा वाटतं म्हणून आपलं तुला म्हणतो मी.
हा अगं बाया बाया बाया.
बिचारी माझी आणि इकडे करू.
तुला पण कोण करायला मान देत नाही ती.
तर मित्रांनो कोथमीर चिरून टाकायचे वा म्हणून उतरले खाली, लय उशीरवर ठेवा तर ते चिटकून
हा मान द्यायला काय मला नेट आले.
माग सर
बसत या. म्हणून हे काय आता कोथमीर हिला नीट करू लागती ना, आता चिरू लागती. इतका उशीर बिचारी माझ्या तोंडाकडे बघत बसते, ध्यानी म्हणून आलं नाही कोथमीर टाकायचे म्हणून.
माग राण्या चालू आहे बघा हो मित्रांनो आपला वाड्यावरचा बेत असा बघा, चुली पेटले धाड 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 धाड.
लय कामाची आहेस ग, इतकं एवढं कशाला बसली होतीस?
आणि ताई आपली बघा लाडकी ताई आ कोथिंबर चिरत आहे बघा. आणि आपले लाडके इकडं लाडके सगळे मित्र मंडळी येणार आहेत.
ओय मित्रांनो, आता बारा वाजल्यापासून हॅपी न्यू इयर हाय बघा.
आणि
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही नाही
मी टपरी काय काढली नव्हती अजून.
बघ बाय का बाय फोन तुझ्या हातात द्यायचा नको
का ना फोनाला करतीयच
काय मग पूनम दिस दिस
काय नाही, मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा नवीन वर्षीच देणार, आज देणार नाही.
हा हा तुला काय कोथमीर बिथमीर चिरू लागू का?
नाही राहू द्या.
कर चल फिर चल राहू दे.
बर बर चालू आहे दोस्तांनो बघा असं एकंदरीत नियोजन. आमचे अक्का बघा, अक्का इथं ताईला बॅटरी लावून बसले. बल काढलाय आपण माळावर पिन एक, तरी पण इथं दिसत नाही ना ताया.
भाऊजी पण एक राहिलं की प्यायला आणायचं.
काय ती पण मागवतो, टेन्शन घेऊ नको.
अय मित्रांनो मटण शिजलंय बर का, पण रसा शिजतोय, अजून तिखट टाकलं नाही. आ, तरी मसाल्याचा एवढा मैंदाळा कट आलाय. थोडंच खायचं पण लय गोड खायचं आज. आ, कशी आता वरीस भर चव निघली नाही पाहिजे हाताची. अहो दोन हजार चोवीस माग सोडायचंय मित्रांनो.
आणि पूनमसाठी नाईन्टी पण आणून ठेवली आहे बघा. हो का दिसलं का?
नाईन्टी माझ्यासाठी नाईन टेन ले खास बहादरणीसाठी.
आज डुलणार पूनम बघा.
अव मटण कुठं जात आणि ती नाईन्टी कुठं जाते नुसतं ध्यान ठेवा तुम्ही.
हा.
कोण सुद्धा घेणार नाही, ती पकडी एकटी घेणार आहे माझ्यासाठी बारकं आणलंय.
पण मध्ये करायच्या आधी खाल्लं तर लय भारी होईल.
हा.
पिली तर करायच्या आधी पिली तर लय भारी होईल.
नाही मला पुन्हा हे जेवण जायचं नाही.
जेवून का खायचं नसते.
आता आताच तिला नशा चालली.
चढायला लागली मला आता थोडे थोडे. काय शिजलंय काही बघायचंय पहिलं अजून.
हात व्हायचं का? हात घालतात थोडा पडशील ते आता.
तर झालंय बघा आपली भाजी तयार. कशी कोथमीर नुसती तरंगते, चिरून टाकले वरनं. आता ही उकळायचं, थोडा वेळ जाळ कमी करायचा आणि उतरायचं आणि पोटात घालायचं. आहे का नाही? कोणी कोणी केला एकतीस डिसेंबरचा बेत का बसलाय अजून निवांत? सांगा कमेंट मध्ये.
आधी खाऊन झोपायची वेळ आली, तू अजून खातीयस.
चिर चिर कांदा चिर लिंबू चिर.
वय वय चिरलंय बस ताटावर.
माझा बाणा बी दुपारपासूनच एकतीस डिसेंबर साजरा केलाय.
आणि आणि आमचं
माझ्या बाण काय मी फोनच लावला नाही.
बघायचं अगं.
आणि आमचा आणि आमचा स्टिंगची बाटली घेऊन बसलाय बघा.
ए स्टिंग प्यायची नसती, पेट घ्या तुम्हाला, ही पेट घ्या, गार लागतंय वा.
घेऊन मोकळ घेतले हातात नुसतं. बसा की पाहुणा, बसा की.
पाहुणं लय लांब आले.
काय राव बसा
भाऊ हिडिओ चालू आहे म्हणून लांब गेले ही. थोडा वेळ बसा.
बसा आता झालाय बेत सगळं ओके. कांदा चिरला का आपली पंगत भारतीय बैठक रोजच्या प्रमाणे आपली चालू जाया.
बसली. नाही नाही तुमचं जेवण आधी होऊ देते मी.
मग तुमची ज्योती काय नाईन्टी टाकायचे का तुला?
टाकायचंच आहे.
तो त्यात नाईन्टी आणली आहे त्या बॉक्सात.
नाही मित्रांनो, मनचा बिनचाल तसंच. मी समध्या गावाला ज्ञान शिकवते. एकतीस डिसेंबर नुसता एका दिवसापुरता हाय, आयुष्य काटायचंय.
फ्राय
बायका बाजार दिल्या, बायकानीच अशी घेतल्या, मग पुन्हा काय बायकोला नवरा लावेल हाकलून.
स्प्राईट आणल्या बघा पूनमसाठी. ही स्प्राईट पेरणार का स्टिंग पेरणार आहे?
पॅट आणली, पॅट टिंग पिल मी, गोड लागते टिंग वा म्हणून मी पिते. गुळमाट तेवढं मला लय आवडतं. भाजी बघा कशी झाली आपली.
आयला भाजी लय जोरात झाली बरं का बरं.
आणि हे कढईतलं
आणि हो काही सुक्क, त्यात सुक्क काढलंय बघा हो काही.
काढलंय ना ह्यातच केलं. ही
हा हे सुक्क सेपरेट केलं या. आणि भाजी आज भाजीत मटण टाकून भाजी सेपरेट केली या.
ही भाकरी ढेर लागलेली दाखवा.
हा आणि भाकरी हो का इकडे केली या.
ही सकाळी चपाती ही राहू द्या, ही भाकरी ढेर लागली.
हम्म बघा ही भाकरी एवढ्या केली या.
वाव
त्यातले दोन दिले तरी त्या बिहारीसनी कोकलीवाल्यासनी शेजार धर्माला हाय त्यांना त्यांना भाकरी बाजरी आवडते.
हा असू द्या की ह्या गावानं त्या गावाला येते ती.
मग आपले आलत ते आपलं पा दूध न्यायला मग दिलं आपलं त्याला दोन.
हम्म मग काय तर पोरं बसले ती
अशा अशी चालू आहे बघा आमचं आता. म्हणजे आता बसायचं नियोजन चालू आहे.
बसायचं जेवाय आता.
करा की ताट.
ताट पिट सगळं काढलंय ताई ना. करते की करते दोन मिनिट.
हाणली उकळी हाणली लगा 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 उकाळली लगा
द्या की बाई.
उकाळलं उकाळलं.
फुटली कोथिंबीर लगा मधनं. काय राण्या फोडायचं नाही,
बाई गार झाले की गाणं
हातात घेऊन नुसतं बघायचं.
काय कराय
काय करते त्यात आता ग? पीठ टाकते का?
हो आळान
पूनम टाकते बघा आता कालवणात पीठ.
हम्म मोठी
बाजरीच पीठ आणा गेली बघा. भाजी इकडे उकळायला लागली बघा बाई.
अजून एक आहे की.
गव्हाचं ठेवलंय वर.
सूर लावून आपली उकळते. इथं जरा जळणाचा प्रॉब्लेम आहे हो बघा. हे खालनं जाळ चालू आहे आपला थोडा
कशाचा प्रॉब्लेम आहे का?
जळणाचा पुरतं नाही एवढं
अहो मस्त आम्ही कुठनं नाही कुठनं जुगाड लावतो त्याचं पण
आहेच की बरं, तरी पण घरच्यासारखं आहे का इथं?
घरी असतंय आपलं आपलं. कुठनं नाही कुठनं जुनी कुचकी मेड माणूस काढतय. तर या मित्रांनो एकतीस डिसेंबरचा बेत खायला.
थोड्या वेळात आम्ही आता सुरू करतोय. तुम्ही केला का नाही नक्की सांगा कमेंट मध्ये.
हा मेन तुम्ही सांगा.
आम हा
आणि तुम्हाला सकाळपासून मी बोलवलं होतं, अजून पत्र कोण हजीर झालं नाही.
आणि ऍडव्हान्स
उद्याच्या नव्या वर्षात बघा मी काय असलं करणार नाही, काय तर गोडधोड करणार आहे.
ऍडव्हान्स मध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा happy new year, happy new year.
Bye bye.
इंग्रजी बोलाय शिका.